राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. एकनाथ शिंदे गट म्हणजे shivsena असेल एकनाथ शिंदे गटांचा, ते त्यांची 10 उमेदवारांची यादी ही जवळपास 99% नाही 100% ही निश्चित झालेली आहे. आणि ह्यामध्ये तुम्हाला एक गंमत बघायला मिळेल आणि एक गोष्ट पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. उद्धव ठाकरेंनी काय गेम केला आहे आणि एकनाथ शिंदे यांचा काय गेम होणार आहे किंवा उलट उद्धव ठाकरे यांचा गेम होऊ शकतो. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपलं मत हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. तर मित्रांनो, पहिला उमेदवार आपण दक्षिण मध्य मुंबईमधून घेऊया. इथून एकनाथ शिंदे साहेबांनी rahul shevale यांच्यासाठी ही जागा दिलेली आहे आणि उद्धव ठाकरे गटाकडून इथं अनिल देसाई ह्या अनिल देसाईसाठी ही जागा ठेवण्यात आलेली आहे. आणि याच ठिकाणी वर्षा गायकवाड ह्या देखील इंटरेस्टेड आहेत, परंतु वर्षा गायकवाडांपेक्षा अनिल देसाईंना ही जागा मिळण्याची दाट शक्यता आहे. दुसरी जागा आहे की कल्याण. कल्याण ही जागा एकनाथ शिंदे साहेबांचे सुपुत्र आपले shrikant shinde साहेब हे ऑलरेडी विद्यमान खासदार आहेत तिथं. आणि ही जागा जिंकून आणण्यासाठी मला माहिती आहे की तुम्हालाही माहिती आहे, एकनाथ शिंदे साहेब हे जीवाचं रान करायला देखील मागे पुढे बघणार नाहीत आणि डेफिनेटली ही जागा shrikant shinde यांच्या गळ्यामध्ये पडेल असं बोललं जातं आहे. परंतु इथं टफ होऊन बघायला भेटणार आहे आणि इथं हाय व्होल्टेज ड्रामा देखील बघायला मिळू शकतो, कारण shrikant shinde यांना विरोध करण्यासाठी इथे डायरेक्ट aditya thakre यांना उतरवू शकतात उद्धव ठाकरे, किंवा सुषमा अंधारे देखील इथून उभा राहू शकतात, किंवा आणखी एखाद्या नावाची घोषणा उद्धव ठाकरे करू शकतात. उद्धव ठाकरे मला वाटतंय की एकनाथ शिंदे यांची यादी बाहेर यायचीच वाट बघत होते, ते पटकन आता उद्या त्यांची यादी जाहीर करून टाकतील. पण इथं जर aditya thakre आणि shrikant shinde हे दोघांचं जर दुश्मनी आपलं विरोध एकमेकांना झाला तर एक गोष्ट मात्र नक्की मतदारांमध्ये संभ्रमता निर्माण होईल की दोन्हीही मुख्यमंत्र्यांची मुलं आहेत आणि दोघांना म्हणजे एक वेगळा मेसेज जायला नको. पण ते आता उद्धव ठाकरे यांचा प्लॅन काय आहे तो नक्कीच त्यांची यादी जाहीर झाल्यानंतर कळेल. तिसरी जागा देखील खूप इम्पॉर्टंट आहे एकनाथ शिंदे साहेबांसाठी, ती म्हणजे ठाण्याची. ठाणे म्हणजे हा एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला मानला जातो. इथून शिवसेनेचेच आपले विद्यमान खासदार आहेत राजन विचारे, जे आता उद्धव ठाकरे गटामध्ये आहेत आणि एकनाथ शिंदे साहेबांचे ते एकदम कट्टर खंदे समर्थक होते, एकत्र त्यांनी काम केलेले. परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी shivsena सोडल्यानंतर राजन विचारे यांनी एकनाथ शिंदेसोबत यायला नकार दिला होता. या ठिकाणी नरेश म्हस्के हे अतिशय इंटरेस्टेड पर्सन होते लोकसभा उमेदवारीसाठी आणि इथूनच रवींद्र चव्हाण आणि संजय केळकर हे दोघं देखील भाजपकडूनही खूप इंटरेस्टेड होते आणि ह्या जागा भाजपला सुटतील अशा आशा होत्या. परंतु ठाणे या ठिकाणावरून pratap sarnaik यांना एकनाथ शिंदेंनी जागा उमेदवारी दिलेली आहे आणि उमेदवार एक आपलं pratap sarnaik यांच्या विरोधात राजन विचारे हे निवडणूक लढतील. आता तुम्ही कमेंट करून सांगा नक्की ह्यातलं कुठली जागा आणि कुठल्या जागेवरती कोण निवडून येणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतरची जागा आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर.
ही जागा संदीपान भुमरे यांच्यासाठी. मी मला वाटतं काल एक व्हिडिओ बनवलेला, त्यामध्ये मी संभाव्य यादी सांगितली होती, जवळपास 30 यादी फायनल झालेली आहे. तर छत्रपती संभाजीनगरमधून संदीपान भुमरे आहेत आणि विरोधक असतील उद्धव ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे. याच जागेवरून अंबादास दानवे जे माजी आपले विरोधी पक्षनेते आहेत त्यांचे आणि चंद्रकांत खैरे हे दोन्ही उद्धव ठाकरे गटामध्येच आहेत, परंतु जागेवरून त्यांची जरा तुतू मेमे झालेला आपण पाहिलं असेल मागच्या 1-2 दिवसामध्ये. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे विरुद्ध चंद्रकांत खैरे, उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे असं गेम बघायला भेटणार आहे. हातकणंगलेची जागा एकनाथ शिंदे साहेबांनी देऊन चूक केली की काय, कारण हातकणंगलेचा मी ग्राउंड रिपोर्ट बघितला, मग तिथल्या स्थानिक जनतेचं मतदारांचं तिथल्या स्थानिक जनतेचं मतदारांचं पाहिलं मी मत त्यांचं धैर्यशील माने यांना नाही आहे, परंतु एकनाथ शिंदे साहेबांकडून धैर्यशील माने यांना ही जागा देण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी महाविकास आघाडीकडून राजू शेट्टी यांना ही जागा देण्यात येईल. तर मित्रांनो, हातकणंगलेची जागा ही धैर्यशील माने आणि राजू शेट्टी असं बघायला भेटणार आहे आपल्याला. त्याच्यानंतरची जागा आहे यवतमाळमध्ये sanjay rathore. पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरणामध्ये sanjay rathore यांच्यावरती कारवाई झाली होती आणि त्यांचं मंत्रिपद गेलं होतं, परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी bhavna gavali यांना साईडला करून एक आपलं sanjay rathore यांना ही उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर बुलढाणामधून प्रतापराव जाधव यांना उमेदवारी देण्यात आलेली आणि बुलढाण्यामधून नरेंद्र खेडेकर हे ठाकरे गटाचे विरोधक असतील प्रतापराव जाधवांना. ठीक आहे. त्याच्यानंतर नाशिकमध्ये hemant godse, जे मी बोललोच होतो काल, कारण ते shrikant shinde यांनी पण hemant godse यांची उमेदवारी जाहीर केली होती, त्याच्यावरून पण छगन भुजबळ आणि भाजप थोडंसं नाराज झालेलं आपण बघितलं. परंतु हेमंत गोडसेंना विरोधक असतील ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे हे विरोधक असतील, जवळपास निश्चित झालेल्या जागा. आणि कोल्हापूरची शेवटची जागा आहे आता आपल्या, आता एवढ्या जागांचा निकाल म्हणजे उमेदवारी जाहीर झालेली. कोल्हापूरची जागा आहे ती संजय मंडलिक यांना फायनल झालेली एकनाथ शिंदे गटाकडून. आणि मला वाटते कोल्हापूरच्या जागेवरती छत्रपती शाहू महाराज हे काँग्रेसकडून उभा राहणार असल्याची चर्चा आहे. तर मित्रांनो, हे संभाव्य यादी नव्हती, ही जवळपास निश्चित यादी झालेली आणि हीच फायनल यादी असू शकते एकनाथ शिंदे गटाची. तर यामध्ये तुमचं काय मत आहे, तुमच्या मतानुसार कोण कुठल्या उमेदवार म्हणजे कोण कुठल्या मतदारसंघातून उमेदवार निवडून येईल किंवा पडेल ते मला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला कुठला उमेदवार आवडला नाही तुमच्या मतदारसंघातला तेही मला कमेंट्स करून सांगा. कमेंट करताना फक्त एवढं सांगा की तुम्ही कुठल्या मतदारसंघामध्ये येता आणि तुमच्या मतदारसंघातला उमेदवार कोण आहे हे जरा मला फक्त कमेंट करताना सांगा. जय शिवराय, जय मल्हार.